हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर आज आहे एकतीस डिसेंबर आणि वार आहे रविवार. तर बघा, उद्या नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. दोन हजार चोवीस जे वर्ष आहे तर हे नवीन वर्ष उद्यापासून चालू होणार आहे. नवीन वर्ष जे आहे तर ते आपल्याला सुखासमाधानाचं, आनंदाचं, भरभरी भरभराटीचं, ऐश्वर्याचं जाण्यासाठी तुम्हाला काही उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे उपाय आपल्याला करायचे आहेत. अतिशय प्रभावशाली आणि अतिशय छोटे छोटे असे हे उपाय आहेत. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दोन ते तीन मी उपाय शेअर करणार आहे. काही उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचे आहेत आणि काही उपाय जे आहेत तर ते आपल्याला उद्या एक तारखेला करायचे आहेत. म्हणजे उद्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला हे जे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. आता यातला पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर तो उपाय तुम्हाला दोन हजार तेवीस मध्ये तुमच्यासोबत ज्या काही वाईट घटना घडलेल्या असतील किंवा काही दोष तुम्हाला लागलेले असतील, नकारात्मकता असेल तर ते सर्व दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. आता आज संध्याकाळी तुम्ही सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत केव्हाही हा उपाय करू शकता. तर आज एकतीस डिसेंबर रविवार आहे, तर आज संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आता काय करायचा आहे बघा, कांद्याची जी साल असते तर ती जी वरची साल असते तर ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि दोन ते तीन कांद्याच्या साली तुम्हाला काढून ठेवायच्या आहेत. आणि तुम्हाला संध्याकाळी किंवा रात्री बारा वाजेपर्यंत काय करायचं आहे, मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुम्ही ज्यामध्ये कापूर जाळता तर ते भांडं तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला या कांद्याच्या साली ठेवायच्या आहेत. दोन ते तीन कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि दोन लवंगा अखंड तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करायच्या आहेत. आता प्रज्वलित केल्यानंतर किंवा जाळत असताना तुम्हाला तुमच्या सर्व घराच्या दारं, खिडक्या जे आहेत तर ते उघडून ठेवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला जाळायचं आहे, जेणेकरून आपल्या घरातली सर्व जी काही नकारात्मकता आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होईल. आणि दोन हजार तेवीस मध्ये जे काही आपल्या घरामध्ये वाईट घडलेलं असेल किंवा जी काही निगेटिव्हिटी असेल किंवा घरामध्ये जे काही भांडणं झालेली असतील, दोष जर तुमच्या घरामध्ये असतील तर ते संपूर्णपणे यामध्ये समाविष्ट होतील. त्यामुळे तुम्हाला हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. आता यानंतर पुढचा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर तो उपाय तुम्हाला उद्या एक तारखेला म्हणजे उद्या एक जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, उद्या सोमवार आहे तर आपल्याला आपल्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय करायचा आहे. आपल्याला सोमवारच्या दिवशी जी बारा द्राक्ष आहेत तर ती आपल्याला आणायची आहेत. तर हिरवी द्राक्ष जी आहेत तर ती तुम्हाला घेऊन यायची आहेत आणि तुम्हाला काय करायचं आहे तर ती तुम्हाला द्राक्ष खायची आहेत.
तर आता बघा द्राक्ष कशा पद्धतीने खायचे आहेत. एक द्राक्ष तुम्हाला खायचं आहे, तुमच्या मनामध्ये जी पण काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरं द्राक्ष खायचं आहे, त्यानंतर तुम्हाला परत तुमची दुसरी जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला बारा द्राक्ष जी आहेत तर ती खायची आहेत आणि तुम्हाला तुमच्या इच्छा व्यक्त करायच्या आहेत. आता जर तुमच्या दोन इच्छा असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन द्राक्ष तुम्ही खायचे आहेत आणि दोन तुमच्या इच्छा ज्या आहेत तर त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. जर तुमच्या सहा इच्छा असतील तर तुम्ही सहा द्राक्ष खायचे आहेत आणि सहा द्राक्ष खाण्याच्या वेळेला तुम्हाला इच्छा प्रत्येकी व्यक्त करायच्या आहेत. आता तुमच्या तीन इच्छा असतील तर तुम्हाला प्रत्येकी तीन द्राक्ष खायचे आहेत आणि तीन इच्छा तुम्हाला द्राक्ष खात असताना इच्छा व्यक्त करायची आहे. किंवा बारा तुमच्या इच्छा असतील तर तुम्हाला बारा द्राक्ष खायचे आहेत आणि बारा द्राक्ष खात असताना प्रत्येक वेळेला तुमची इच्छा, नवीन इच्छा ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. यानंतर पुढचा उपाय तुम्हाला जो मी सांगणार आहे तर तो सुद्धा तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. आता यासाठी तुम्हाला एक काचेची बॉटल जी आहे तर ती घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला पांढऱ्या रंगाचा एक पेपर घ्यायचा आहे. त्यानंतर त्या पेपरवरती तुम्हाला तुमच्या मनातली जी पण काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला लिहायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या नवीन वर्षामध्ये जी कोणती गोष्ट तुम्हाला मिळवायची आहे तर ती गोष्ट तुम्हाला त्या पेपरवरती लिहायची आहे किंवा तुमचं जे काही स्वप्न असेल आणि ते स्वप्न तुम्हाला जर पूर्ण करायचं असेल तर ते तुम्हाला त्या पेपरवरती लिहायचं आहे आणि त्या कागदाची किंवा त्या पेपरची तुम्हाला घडी घालायची आहे, तो फोल्ड करायचा आहे आणि त्या बॉटलमध्ये तुम्हाला टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने त्या चिठ्ठीवरती तुम्हाला दालचिनीची पावडर आहे तर ती दालचिनीची पावडर तुम्हाला त्या चिठ्ठीवरती म्हणजे त्या बॉटलमध्ये तुम्हाला थोडीशी टाकायची आहे आणि त्या बॉटलचं तुम्हाला झाकण हे लावायचं आहे. त्यानंतर ती बॉटल तुम्हाला बंद करायची आहे आणि ती बॉटल तुम्हाला तुमच्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवायची आहे जिथे तुम्हाला या बॉटलला कोणाचाही हात वगैरे लागणार नाही. आणि तुमची जी पण काही इच्छा असेल, आता समजा जर तुमच्या दोन इच्छा असतील, चार इच्छा असतील, पाच इच्छा असतील, दहा इच्छा असतील तर त्या तुम्हाला प्रत्येकी वेगवेगळ्या चिठ्ठ्यांमध्ये लिहायच्या आहेत आणि त्या सर्व चिठ्ठ्या तुम्हाला तुमच्या या बॉटलमध्ये टाकायच्या आहेत. आणि तुम्हाला काय करायचं आहे, आता तुमच्या कुटुंबामध्ये पाच व्यक्ती असतील तर पाच व्यक्तींच्या वेगवेगळ्या इच्छा असतील तर त्या सर्व इच्छा तुम्हाला प्रत्येकी वेगवेगळ्या कागदावरती किंवा त्या पेपरवरती लिहायच्या आहेत आणि त्या सर्व चिठ्ठ्या तुम्हाला त्या एकाच बॉटलमध्ये टाकायच्या आहेत. वेगवेगळ्या बॉटल ठेवण्याची गरज नाही. त्यानंतर ती बॉटल जी आहे तर त्याला तुम्हाला झाकण लावायचं आहे आणि तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथे कोणाचाही हात लागणार नाही.
त्यानंतर त्या इच्छा पूर्ण झाल्या तरी सुद्धा त्या चिठ्ठ्या तुम्हाला त्यातून बाहेर काढायच्या नाही आहेत. पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये या ज्या चिठ्ठ्या आहेत तर त्या तुम्हाला उचलायच्या आहेत आणि त्या तुम्हाला कापराच्या कापरासोबत तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. त्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा तुम्हाला हा सेम उपाय करायचा आहे. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या तुम्हाला लिहायच्या आहेत, त्या बॉटलमध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि पुढचा जो आहे उपाय तर तो सुद्धा अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे, तर तो उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. तर बघा, हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. दालचिनीची पावडर तुम्हाला घ्यायची आहे, एक मोठा चमचा भरून तुम्हाला दालचिनीची पावडर घ्यायची आहे आणि ही पावडर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला टाकायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी सहा नंतर तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. मुख्य दरवाजावरती तुम्हाला बाहेरच्या साईडला जायचं आहे आणि तुमच्या मुख्य दरवाजामध्ये तुम्हाला तुमचं तोंड जे आहे तर ते करायचं आहे आणि ती पावडर तुम्हाला समोर घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये तुम्हाला ती पावडर घ्यायची आहे. तुमच्या मनामध्ये जी पण काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम-, तुम्हाला तुमच्या घरातली सर्व इडापिडा नष्ट होऊ देत आणि घरामध्ये माझ्या लक्ष्मी स्थिर राहू देत, नवीन वर्ष हे सुखा समाधानाचं भरभराटीचं जाऊ देत आणि माझ्या घरातलं सर्व दारिद्र्य गरिबी ही नष्ट होऊ देत अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे आणि ती दालचिनीची पावडर तुम्हाला फुंकर मारायची आहे. आता फुंकर पा-, मारल्यानंतर ती जी दालचिनीची पावडर आहे तर ती बाहेर पडेल आणि फुंकर मारल्यानंतर ती लगेचच तुम्हाला झाडून घ्यायची नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही दालचिनीची पावडर तुम्हाला उच-, तुम्ही काढून घेतली तरीही चालेल. केर कचरा जो आहे तर तो तुम्हाला संध्याकाळ होण्याच्या आधी सर्व काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ज्या वेळेला तुम्ही तुमचं घर स्वच्छ करता, तुमचं अंगण स्वच्छ करता तर त्यावेळेला तुम्ही हे काढून घेतली तरीही चालेल. त्यानंतर असे हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत तर ते त्यातले काही उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचे आहेत आणि काही उपाय जे आहेत तर ते उद्या तुम्हाला करायचे आहेत. अतिशय प्रभावशाली उपाय आहेत, छोटे छोटे पण अतिशय प्रभावशाली असे हे जे उपाय आहेत तर ते तुम्ही नक्की करून बघा. त्यामुळे तुमचं जे नवीन वर्ष आहे तर ते सुखासमाधानाचं, भरभराटीचं, ऐश्वर्याचं रा-, जाईल, आनंदाचं जाईल. त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि त्याचबरोबर तुमच्या घराची, तुमच्या पतीची, तुमच्या मुलांची सुद्धा अगदी भरभरून प्रगती होईल. त्यामुळे तुम्ही हे उपाय नक्की करून बघा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.